नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर lakshmi niwas मालिकेच्या सेटवर आत्ता आपण आहोत, पण इथे जर माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर हा सेट कुठला दिसतोय, जरा सेटचे इंटिरियर आणि एकंदरीत त्याच्यावरनं तुम्ही ओळखा. अर्थात तुम्हाला कळलं असेल की जयंतच्या घरात म्हणजे त्याच्या मोठ्या लॅविश घरात आत्ता आपण आहोत, पण जयंत नाही आहे, जान्हवी नाही आहे, कोणीतरी भलतंच या घरात घुसलेलं दिसतंय. सो तिकडे जर जरा कॅमेरा पॅन केलात तर दोन जणी तुम्हाला दिसतील ज्या जयंतच्या या एवढ्या मोठ्या लॅविश घरात काय करतात असा प्रश्न मला पडलाय, म्हणून मी त्यांना विचारायला जाते. चला, हॅलो, हाय, <laughs> कशा आहात दोघी?
एकदम मजेत.
मस्त.
मला कळत नाही तुम्ही या इथे काय करताय, म्हणजे जयंतच्या घरी काय करताय? जान्हवीला भेटायला आलात का?
<chuckles> जानू तर काही अजून जयंत काही बोलवत नाही, म्हटलं आपण स्वतःहूनच जावं. <laughs>
नाही, ॲक्च्युली खरं रिझन हे आहे की आत्ता आम्हाला थोडा वेळ ब्रेक आहे, आमचा सीन नाही आहे आणि आम्ही सगळ्यांपासून लपून इथे जरा काळोखात येऊन बसलोय की इथे डोळा लागला तर झोपही येईल. <laughs> जयंनी ज्या पद्धतीने ह्या घराची रचना केलेली आहे ती आमच्या आत्ता उपयोगाची आहे <laughs> की आम्हाला झोप येते, त्यामुळे आम्ही जरा इकडे टाइमपास मोबाईल बघत बघत डोळा लागतोय का बघायला आलो.
सो ब्रेक टाईम आहे म्हटल्यावर आत्ता जरा दोघींशी छान गप्पा मारू शकतो. पण आम्हाला असं एक छान असं वाटतंय की आता जेवढे घरं इथे आहेत ती घरं कशी आहेत, आणि खरं तर खूप उत्सुकता असते सेट आतून दिसतो कसा आणि तो खरा असतो कसा. तर माझ्या मते आत्ता तुम्ही दोघी फ्री आहात, मला जरा अख्खा सेट तुमचा फिरवा, कारण मी सेटवर एक घर नाही बघत आहे, एका बाजूला दुसरं, तिसरं, चौथं अशी सगळी घरं बघते, जे आम्ही ऑन एअर फार वेगळीकडे घरं आहेत असं आम्हाला भासवलं जात आहे. सो प्लीज तुम्ही मला सेट सफर घडवाल.
ओके, नक्कीच. तुला कसं वाटतंय सांग जयंतच्या घरात आत्ता?
खूपच छान वाटतंय. अर्थात आमचं स्वप्नच आहे की असं घर असावं.
हो ना, असं खिडक्या नसलेलं, हा खिडक्या नसलेलं, तो बंद करून जातोय जयंत माझ्या जानूला.
ती एक गोष्ट आहेच आहे, पण खरंच कशी राहत असेल हो?
मग कशी राहत असेल जानू इथे आपली? नाही नाही, मी खरंच सांगते, इथे शूटिंग, हा हे मला अगदीच आवडेल दाखवायला.
कसं आहे दाखवा ना, कुठे खिडकीच नाहीये, दाखवा एकदा. हा ना, खिडकीच नाहीये या घराला.
या घराला खास खिडकीच ठेवलेली नाहीये जयंनी, की कुठेही आमची जानू जाता कामा नये, तिला बाहेरच्या जे काही जग आहे त्याच्याशी तिचा काही संपर्कच राहू नये, ती कोणाला भेटूच नये यासाठी केलेलं आहे.
बरोबर.
तर इकडे बघा, त्याने हे सगळं असं बंद बंद आहे, त्याची ती लायब्ररी, तिकडे ते हे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला जागेवर लागत असतात वगैरे. आणि आत्ता बघा इथे काय ठेवलंय, <laughs> कारण आत्ता नाहीये ना जयंत आणि जान्हवी म्हणून,
खरंय खरंय.
अर्थात म्हणजे सीन नसतो तेव्हा अशा बऱ्याच गोष्टी असतात, आणि माझ्या मते जेवढा आत्ता जेवढं लॅविश घर दिसते, पण तिकडे जर बघाल जे तुम्हाला कधीच दिसत नाहीये पण ते जरा दिसेल.
है की नाही? शिफ्ट केले असतात.
काय आहे मला जरा टेक्निकल भाषेत सांगू नका.
ॲक्च्युली शूटच्या वेळी तुम्हाला हा पसारा दिसून चालणारच नाहीये ना, सो त्यामुळे घर कसं पाहुणे आल्यावर आपण चकाचक ठेवतो, तसं सीन आला की हे सगळं एका क्षणात गायब होतं आणि तुम्हाला छान छान दाखवलं जातं. पण जेव्हा शूट नसतं, कोणी नसतं, तेव्हा सामानाची काळजी घेणं पण गरजेचं आहे. सो हे सगळं लॉक असतं, त्यामुळे हे इथे ट्रॉली आहे आणि तिकडे ते लाईट्स वगैरे आहेत, तिकडे हे स्टँड आहे, चेअर आहे, सगळ्या पेपर्स आहे.
आणि असं छत नसलेलं घर आहे. नाही म्हणजे फारच असं आमच्या जयंनी वरती हे लावलेले आहेत,
म्हणजे तुम्हाला इथे छान लॅविश दिसेल, वरती पत्रे काय?
पत्रे आहेत, त्यामुळे गरम होत आहे. बिचारी आमची जानू कशी राहत असेल इथे माहिती नाही. पण सोफे वगैरे
नाही, पण ही पत्र जरी असली तरी या सेटला करोडो खर्च झालेला आहे, कारण एवढं लॅविश सेट उभं करणं साधी गोष्ट नाहीये खरंच.
ऑफकोर्स ऑफकोर्स खाऊचं नाहीये बेसिकली, कारण मी खरंच सांगते, आता ही शूटिंग म्हटलं की आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात, पण हे जे नजरेला दिसतंय, ते जे भव्य दिव्य दिसतंय, ती हीच त्याची जादू आहे. आणि त्याचा जो खर्च आहे तो हा असा दिसतो. म्हणजे आपण सुद्धा घर सजवताना एवढ्या बारीक बारीक गोष्टी कधी बघितल्याच जात नाहीत, ते इकडे दिसतं या अशा नेपथ्यामध्ये.
हो
आणि ही एक रूम आहे इथे. आता इथे खूप सामान आहे.
हो, सामान आहे. हा बेडरूम आहे, पण ऑफिस आणि असं इकडे सगळं.
हे बघा, इथे ऑफिस जयंतचं, म्हणजे बघा ऑफिसच्या निमित्ताने तो कुठे असतो.
हे आता ऑफिसची रूम मेसी आहे थोडीशी, कारण शिफ्टिंग झालेलं आहे.
Correct correct correct.
Yes. So इथे ऑफिसचा हा सीन लागतो, पण आत्ता सध्या बरंच सामान इथे तुम्हाला पाठी पाहायला मिळेल. गादी आहे, बेड आहे.
बेड हो, आणि हे ते झाड असं वगैरे वगैरे. आणि
इकडे त्यांची बेडरूम आहे आणि इथे डायनिंग एरिया आहे.
हा इथे बेडरूम.
आता हा डायनिंग एरिया पण तुम्ही बघा, म्हणजे जसं आपण म्हणतो ना की खूप साऱ्या बॅक ऑफ the camera गोष्टी असतात ज्या खरं तर या सेटवर जेव्हा शिफ्टिंग होतं किंवा सीन नसतात तेव्हाच आपल्याला पाहायला मिळतात. सो इथे काही तशा गोष्टी आहेत इथे.
तो जे साफसफाई ठेवत असतो आणि स्वच्छ पुसत असतो. आत्ता त्याच्यावर धूळ आहे, तो आला की करणार आहे, त्याच्यासाठी त्याच्यासाठीच ठेवली आहे, तो आल्यावर साफ करेल म्हणून.
इकडे किचन आहे, इकडे किचन आहे.
इथे किचन आहे, हे त्यांचं किचन आहे. हे
एक कळतंय का, जयंत नसताना त्याच्या घरात आपण घुसलोय हे जर त्याला जेव्हा कळणार आहे, तो जेव्हा बघणार आहे तेव्हा समजेल की काय त्याची रिॲक्शन आहे.
येस, तो येण्याआधीच आपण इथून निघालेलं बरं आहे. त्यामुळे आपण आता तो एरिया तर बघितलाच आहे तुम्ही, तिकडे त्यांची बेडरूम आहे.
पण आमचं मेघन खूप छान आहे बरं का.
हो,
म्हणजे जयंत असं आहे पण मेघन खूप चांगला आहे. मेघन आला की सगळ्यांना भेटतो, प्रेमाने सगळ्यांची विचारपूस करतो, त्यामुळे मेघन आम्हाला खूप आवडतो सगळ्यांना. <laughs>
बेडरूम ही त्यांची बेडरूम आहे.
ही कुठली रूम आहे? अच्छा, जयंत आणि जान्हवीची बेडरूम आहे. ओके. सो आत्ता इथे बराच काळोख आहे कारण लाईट सेटअप नाही आहे, त्याच्यामुळे हा सेटच बंद आहे आज, कारण आज जयंत आणि जान्हवीच नाही आहेत, त्यांचं सीन लागलेले नाही आहेत. सो सगळा सेटअप बाहेर आहे. आत्ता जरा बाहेर आणखीन दोन घरं आहेत जी मला दिसत आहेत, त्या घरात जाऊन बघूया आणि तिथला सेट कसा आहे आज शूट.
हां, जाता जाता एक गोष्ट लक्षात आली आहे का तुमच्या? सगळ्या कशा फ्रेम्स आहेत, सगळं डार्क आहे आणि अशा याच्यात शूट करणं थोडं टफ असतं. सो सगळं युनिट इथे सफर करतं, कारण याला एकच दार आहे, इथे विंडो नाही आहे. सो त्यामुळे सफोकेट व्हायला होतं आणि तरी सगळे काम करतात 13 तास.
हो, 13, 13.5 तास काम करतात आणि मला तर असं वाटतं की जयंत जान्हवीचे सगळे सीन इथे असतात, त्यामुळे आणि हो, आणि त्यांच्याबरोबरीनी डिरेक्टर आणि असिस्टंट्स आणि ते कॅमेरामन ह्या सगळ्या सफोकेशनमध्ये कसं काम करतात काय माहिती, कारण इथे वारा शिरूच शकत नाही आणि हे डार्क सगळं असल्यामुळे आणखी ते सफोकेट वाटतं.
सो चालू आहे. हो हो, आणि ते दोघेच असतात, त्यामुळे त्यांना रिलीफच नाही. वारा शिरत.
पण हीच गंमत आहे त्यांच्या त्या ह्याची आणि ते आपल्याला नजरेला दिसतं सुद्धा. तर हे असं आहे आमच्या जानूचं आणि जयंतचं घर.